नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Directorate of Archaeology and Museum सांस्कृतिक विभागाची मेगा भरती ऑलरेडी निघालेली होती आणि या मेगा भरतीची एक्झाम कधी होणार याबद्दलचे अ, खूप सारे क्वेश्चन्स आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा येत होते. तर याबद्दलचाच अपडेट आता इथे आलेला आहे. तर या एक्झामसाठीचं हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लिंकसुद्धा अवेलेबल झालेली आहे आणि त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग राज्यस्तरीय निवड समिती मुंबई यांचं एकोणीस एक दोन हजार चोवीसचं हे परिप प्रसिद्ध पत्रक आहे. तर गट ब राजपत्रित आणि गट क संवर्गातील पदभरती दोन हजार तेवीस. तर यात म्हटलं आहे, महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या अधिपत्याखालील विविध कार्यालयातील गट ब राजपत्रित आणि गट क संवर्गातील खालील नमूद पदांसाठी ऑनलाईन परीक्षा शनिवार दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आली आहे. सदर परीक्षेचं केंद्र, त्याचा पत्ता व परीक्षेचं वेळापत्रक संबंधित उमेदवारांना ऑनलाईन आवेदनपत्रात नमूद केलेल्या मोबाईल क्रमांक व ईमेल पत्त्यावर I B P S संस्थेकडून कळविण्यात येईल. तसेच प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी link I B P S संस्थेकडून प्राप्त झाल्यावर महा आर्किओलॉजी डॉट इन किंवा W W Maharashtra dot archive dot O R G किंवा W W dot Mahasanskriti dot O R G या वेबसाईटवर तुम्हाला या लिंक्स अवेलेबल करून दिल्या जातील. तर उमेदवारांनी याची नोंद घ्यायची आहे. पदाचे नाव आहेत कनिष्ठ अभियंता, जतन सहाय्यक, उप आवेक्षक, अभिलेखाधिकारी, संशोधन सहाय्यक आणि संकलक. तर उर्वरित पदांच्या परीक्षेचे दिनांक व अन्य तपशील I B P S संस्थेकडून उपलब्ध झाल्यानंतर उपरोक्त संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. तर याबद्दलचं हे प्रसिद्ध पत्र आहे. सो तुम्ही दिलेल्या वेबसाईटवर जाऊन तुमचा युजर I D password टाकून तुमचं हॉल तिकीट हे डाउनलोड करू शकणार आहात. डेट आणि स्थळ कुठलं असणार आहे याबद्दलची माहिती तुम्ही तिथनं मिळवू शकणार आहात. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. काही तुम्हाला अडचण असल्यास तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहू शकतात आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.